हॅलो, कसे हाल पुण्याची मंडळी? सगळे बरे ना? आवाज नाही आला मला. सगळे बरे ना? बिलकुल बिलकुल. तर आपण पुढच्या कार्यक्रमाला वळूया. पण पुढच्या कार्यक्रमाला वळण्या अगोदर माझा मित्र, माझा सखा बाबूराव कुठं दिसत नाही. बाबूराव, अरे बाबूराव, अरे बाब्या, कुठं गेला बा? अरे बाबूराव,
अरे काय मित्रा, कसं आहे हा? अरे भरपूर दिवसांनी भेटला. होता कुठे एवढे दिवस?
अरे अमेरिकेले गेलो होतो.
काय?
अमेरिकेले.
अरे अमरावती असेल मग अमेरिकेला काय करायचं तिथं जाऊन?
अरे नाही, अमेरिकेले गेलो होतो. बिझनेस करायचा.
काय करायचं?
बिझनेस.
धंदा असेल, बिझनेस होय.
अरे बिझनेस.
कसला बिझनेस?
तो तो दिसतोय का तुले?
काय मग?
तो विमान.
हो हो.
तर या विमानाले रंगवायचा बिझनेस करायचा.
काय त्या पाहण्याला राव, विमानाला रंगवायचा बिझनेस करायचा होय. तेव्हा कसा?
काय हा एवढा मोठ्याला मोठा विमान दिसताय ना?
हा हो,
एवढा मोठ्याला मोठा विमान.
हे काय दिसतोय ना एवढं मोठं विमान आहे इथं.
हा, तर आपला कलर घ्यायचा आणि याला इकडून नाही, इकडून नाही, इकडून नाही, तर एका झटक्यात पूर्ण कलर करायचा.
हा हो हा हा मग काय सांगतोस? एका झटक्यात, एका झटक्यात.
अरे एका झटक्यात
परत दाखव.
असा घेतला ना असा पूर्ण करायचा एका झटक्यात.
एका झटक्यात कसा करायचा?
मजाक वाटते पण, मजाक वाटते पण.
हा वाटून राहिली थोडी.
हा विमान दिसतोय, हा चालायला लागला, चालायला लागला, चालायला लागला, भरारी घेतली, उडला, उडला.
दिसतोय. लागला. हो लागला. हा हा घेतली. अरे अरे हा अरे देऊ काय? हे हे बघ, हे दिसला होय. हा हा एवढा
एवढा आहे. आता हा पाय माया ब्रश.
एवढूसा ब्रश होय तुझा.
हा
याचा ब्रश लय छोटा आहे. हा
हा ब्रश डुबवला आणि तेला त्याच्या झाला का नाही कलर?
हा अरे रंगला की. वा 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 वा. म्हणजे असं लोकांना शेंडा लावायचीस तू.
अरे वा वा वा, चांगला बिझनेस आहे, अतिशय उत्तम.
हा.
अरे ते तर काहीच नाही, हा तुझा छोटासा रंगारंगोटीचा बिझनेस, माझा लय मोठा बिझनेस आहे.
अरे बापरे,
माझ्यासारखा बिझनेस मीच करू शकतो.
ऐसा बिझनेस करायचा.
माझा बिझनेस हा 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 मांसाहारी पण खात्यात, शाकाहारी पण खात्यात.
अरे बाप
माशी आपली खानावळ आहे. हा हा हा, तुला माहिती आहे का आपलं प्रोडक्ट काय?
बापरे, काय
आपलं प्रोडक्ट शाकाहारी अंडे.
शाकाहारी अंडे?
मग काय, शाकाहारी पण खाते, मांसाहारी पण खाते, आपला बिझनेस होऊन जातो.
काय काय बोलतो तू?
हा नसते तुय.
शाकाहारी अंडे कधी असते का?
मग मला सांग, कोंबडी आधी की अंड?
नसते. कोंबडी आधी का?
माहित नाही ना, मग शाकाहारी अंड समजून घे.
वा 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 वा, लोकांनी चुना बनवायचं काम मस्त करतोय तू.
हा वा, म्हणजे काय, वा हे चांगले. पण कसं माहितीये का, हल्लीच्या बिझनेस मध्ये आता काय मजा नाही. मग तुझा प्रमुख बिझनेस काय करतोस की नाही का उगा लोकांना रंगरंगोटीचे काम सांगतोस?
खरं खरं सांगू का?
खरं खरं सांग, इथं लोक ताटकळली बरं का सगळी, कधी उचलतील तुला घेऊन जातील.
खरं खरं.
हे पुणे आहे, पुणे तिथे काय उणे, हे लक्षात ठेव. खरं खरं सांग.
अवघड झालं उचलून नेणे. अरे बाप रे बाप, नाही नाही नाही, आता सगळ्यांनी खरं खरं सांग,
हो हा, खरं खरंच सांग.
खरं खरं सांग.
हो,
म्या मलम लावायचा बिझनेस,
कसला
मलम लावायचा ना मलम बनवायचा बिझनेस केला.
मलम लावायचा बिझनेस? कसला मलम?
डास मारायचा.
अरे बाप, मलम लावलाय शोधून यांनी काढलाय काय तर म्हणे डास मारायचा. अरे कसला तो मलम?
अरे तुला माहित नाही, बहुत इफेक्टिव्ह आहे, बहुतच इफेक्टिव्ह आहे.
नाही बा. हा काय? अरे पण हे कसं वापरायचं, कसं करायचं काय?
हा हा डास पकड.
हा बघू दे, लयच मोठं आहे की. हा डास तर पकडला.
हा
वा, काय गाणं म्हणतोय. याच्या आवाजाची कोणीतरी शिडी काढा बरं, शिडी.
सोड रे.
हा हा,
हा डास पकड. हा मी मलम घेतला
अरे बापरे,
आणि हा मलम असा लावला
असं
लावायचा ना द्यायचा सोडून त्याने तर.
असे होय ते, मला वाटलं हा असे होय ते.
हा हा
अरे पण अशाने तो मस्त निघून जाईल, मग मतलब काय त्याचा?
अरे तर मग रातच्याले आपण जेव्हा झोपून तेव्हा तो मच्छर येईल ना, आणि त्याच्या मलमाच्या वासाने आपल्याला जाग येईल.
हा हा येईल. हो
आणि जसा मच्छर आला का पकडायचा ना
आला, मारायचा?
मारायचा.
अरे पण अशाने एक मच्छर मरेल, बाकीच्या मच्छरांचे काय?
दोस्तच नाही.
मग
त्याचे मैताली येईन ना बाकीचे मच्छर, ते आले तर मग
डांग डंग डांग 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 डंग डांग डंग डांग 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 तुझ्या डांग डांगावर असे फटके देतात ना हे डांग डांग. काय बोलतोस, काय करतोस? म्हणजे डास मारायचा मलम लावलाय. अरे तसं नसते मर्दा, काय असतं माहितीये का? हे बघ, बिझनेस करावा तो उत्तम आणि चांगला. कसं असतं, टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही, म्हणून ही आपली शिंगल आणि आपल्याला पाजली ती टाळ्याच्या मार्फत त्यांनी शिंगल. तर असं आपला चालत राहील नाही. पण कसं माहितीये का, वेळेची मर्यादा ठेवली की कार्यक्रम सुलभ आणि सुफल होतो.
बरोबर.
म्हणून म्हणतो या आपला बारबिस्तान आवरा आणि चला पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करायला.
हो रे बापरे.
चला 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 चला.
वा वा.